नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट येत होत्या की सर, बिटल शेळीविषयी थोडीशी माहिती सांगा, आम्हाला बिटल शेळी पालन करायचं आहे, बिटल शेळीविषयी माहिती सांगा, बिटलमधील बोकड पालन, शेळी पालन, करडांची विक्री, त्यांना काय भाव असतो, कशा प्रकारे, ते थोडीशी माहिती द्या. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये हेच होणार आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून सगळ्यात जास्त ट्रेंडिंगला असणारी शेळीची जात ही बिटल ही आहे मित्रांनो. आणि खास करून ज्या बाहेरील शेळ्या महाराष्ट्रात वापरल्या जातात त्याच्यामध्ये बिटलचा सर्वोच्च क्रमांक आहे, सर्वोच्च नंबर आहे. बिटल ही टॉपची शेळी आहे जी बाहेरच्या राज्यातली शेळी ही महाराष्ट्रामध्ये वापरली जाते किंवा तिचं शेळीपालन केलं जात आहे. तर मित्रांनो, मग याच्यामध्ये असं काय खास आहे, कशा प्रकारे दिसते, काय गुणवैशिष्ट्ये आहे, काय प्राईज आहे किंवा कशा प्रकारे विक्री होते, ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण बिटल शेळी जी आहे ती दिसते कशी किंवा त्याचा कलर वगैरे कसा असतो, बांधा कसा असतो, याच्याविषयी माहिती घेऊ. शेळी ही सर्वात उंच शेळ्यांमधील बिटल शेळी ही सर्वात उंच शेळी आहे. त्यासोबतच तिची जी कानाची साईज आहे ती लांबलचक असते. डोळ्यामध्ये साईडला पांढरे आणि मध्ये एक आडवी काळी रेघ असते. काही काही प्रमाणामध्ये मित्रांनो तिचे लाल डोळेसुद्धा असतात, परंतु खास बिटल जर ओळखायची असेल तर मित्रांनो तिचं जे डोळा आहे तो पांढऱ्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतो. शिंग हे मागच्या बाजूने झुकलेले असतात. शेपटी ही इतर शेळ्यांपेक्षा किंवा गावरान शेळ्यांपेक्षा ही लांब असते. त्यासोबतच शेळी दिसायला अतिशय उंच दिसते, भरगच्च दिसते आणि तिचे जे मित्रांनो नाक आहे ते नाकाचा शेंडा पूर्ण असा पंच आलेला त्याच्यासारखा दिसतो मित्रांनो, पोपटासारखा असा पंच दिसतो. हे थोडक्यात विशेष गुण शेळीला पाहताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर तिचे गुणवैशिष्ट्य कशा प्रकारे आहे, तर मित्रांनो, तर एक भारी शेळी किंवा उत्कृष्ट शेळी आपण कोणत्या शेळीस म्हणतो, जी चांगल्या प्रकारे जुळे किंवा तिळे पिल्लं देते किंवा दूध जे आहे त्या शेळीला खूप जास्त असते <clears throat> किंवा जी शेळी ही वर्ष किंवा 1.5 वर्षातून दोनदा व्याते किंवा तिची डिलिव्हरी होते, तर ह्या शेळीला उत्कृष्ट शेळी मानली जाते आणि त्यासोबतच तिची रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती चांगल्या प्रकारे असते. तर मित्रांनो, हे 4-5 गुण जे आहे ज्या शेळीमध्ये असते तिला आपण उत्कृष्ट शेळी म्हणतो. तर हे सर्व गुण जे आहे मित्रांनो ह्या बिटल शेळीमध्ये पाहायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक गुण, हिची जी किंमत आहे ती गावरान शेळ्यापेक्षा <clears throat> खूप जास्त असते. आपण डबलने तरी म्हणलं तरीसुद्धा चालेल अशा प्रकारे किंमत असते. किमतीचा जर विचार केला तर मित्रांनो तुम्हाला विश्वास होणार नाही, जवळपास 4-4 महिन्याचे करडं हे 15 ते 17 हजाराला मिळतात. या प्रकारे बिटल शेळीची मित्रांनो प्राइसिंग आहे. त्यासोबतच एखाद्या चांगली दष्टपुष्ट 40 किलोची जर शेळी आपण घ्यायला गेलो, ती जर गाभण असेल तर ती 30-32 हजाराला आपल्याला मिळते. या प्रकारे मित्रांनो तुम्हाला अंदाज मिळाला असेल की कशा प्रकारे बिटलची प्राईज असते. त्यासोबतच जर एखादा लागवडीचा बोकड असेल, त्याची किंमत ही त्याच्या वजनानुसार किंवा त्याच्या रुबाबानुसार, त्याच्या देखावपणानुसार असते मित्रांनो. तर अशा प्रकारे प्राइसिंग असते. पाळायचं का मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं पाळायचं का आहे, ही शेळी का पाळायची आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितले, हे 5-6 गुण या शेळीमध्ये आहे जे तिला उत्कृष्ट बनवतात. त्यासोबतच तिची प्राईज ही खूप जास्त आहे. आपण जर गावरान 10 शेळ्या पाळत असलो किंवा सपोज 20 शेळ्या पाळतोय आपण गावरान, तर त्याच्याऐवजी आपण जर ह्या बिटलच्या 5 शेळ्या पाळल्या तर फायदा हा तेवढाच निघतो किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा निघतो मित्रांनो. 20 शेळ्या गावरान त्याच्या तुलनेमध्ये आपण 5 शेळ्या बिटलच्या पाळू शकतो आणि त्या गावरान 20 शेळ्यातून जितकं उत्पन्न आपल्याला मिळणार आहे त्यापेक्षा जास्त उत्पन्न या बिटलच्या 5 शेळ्यातून आपल्याला मिळतं. क्वांटिटी कमी आहे, क्वांटिटी कमी आहे तर लक्षही खूप जास्त दिले जातं आणि त्यासोबतच मित्रांनो चारा वगैरे जे आहे तो सुद्धा कमी लागतो आणि त्यासोबतच ती जी मार्केट व्हॅल्यू आहे ती जास्त आहे, ती चांगल्या प्रकारे मिळते. असे काही कारणं आहे त्यामुळे बिटलची डिमांड ही महाराष्ट्रामध्ये खास करून खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती वाढत चालली आहे. तुम्हाला देखील मित्रांनो बिटल शेळी विषयी आणखी माहिती पाहिजे असेल किंवा कुठे भेटेल, काय भेटेल याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तुम्हाला मी पत्ता वगैरे हा अवेलेबल करून देईल. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलं आहे त्यावरती क्लिक करून नंतर एक घंटे चिन्ह येईल, बेल आयकॉन, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याला ऑलवरती देखील क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो याने चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि जेव्हा मी माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबवरती त्याची लगेच माहिती तुम्हाला मेसेज थ्रू किंवा नोटिफिकेशन थ्रू मिळून जाईल. तर चला व्हिडिओमध्ये बस इतकंच, धन्यवाद.